श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माणसाचे कर्म फिरून माणसापर्यंत कसे येतात ते या कथेच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि आजचा अनुभव नक्कीच तुम्हाला या कथेच्या माध्यमातून येईल. तर कथा अशी आहे की एक भिकारी होता. तो रोज भीक मागण्यासाठी दारोदारी फिरायचा. कोणी त्याला भीक द्यायची तर कोणी त्याला शिवीगाळ करायची, तरी पण तो कोणाला काहीही न बोलता तिथून चुपचाप निघून यायचा आणि सर्वांना आशीर्वाद द्यायचा की देव तुमच्या पापांना क्षमा करो. सावकाराच्या दारामध्ये जाऊन तो भीक मागायचा. सावकार त्याला भीक तर द्यायचाच नाही, त्याला काहीही न देता सावकार त्याला फक्त शिवीगाळ करायचा, कधी ढकलून द्यायचा तर कधी त्याला बोलायचा की का तू एवढा चांगला हष्टपुष्ट दिसत आहेस आणि कामधंदा करत नाहीस. तर तो त्याला सतत ओरडत असे, पण तरीही भिकारी त्याला बोलायचा की देव तुमच्या पापांना क्षमा करो, असं म्हणून तो भिकारी तिथून निघून जायचा. एक दिवस तो सावकाराच्या दरवाजामध्ये भीक मागायला येतो तेव्हा सावकार खूप रागात असतो. सावकाराचं कुठेतरी नुकसान झालेलं असणार म्हणून तो त्या दिवशी खूप रागात होता आणि तो राग त्याने त्या भिकाऱ्यावरती काढला. त्या भिकाऱ्याला त्याने ढकलून तर दिलंच, नंतर दगड घेतला आणि त्या भिकाऱ्याला मारला. तरी पण भिकारी काही न बोलता बोलला की देव तुमच्या पापांना क्षमा करो, आणि तिथून तो भिकारी निघून गेला. नंतर सावकाराचा जेव्हा राग शांत झाला तेव्हा त्याला ते आठवलं की भिकारी बोलला की देव तुमच्या पापांना क्षमा करो, आपण तर त्याला दगड मारला आणि परत त्याने आपल्याला चांगलाच आशीर्वाद दिला, आपल्याबद्दल त्यांनी चांगलेच विचार केले, तर या असा तो का म्हणतो रोज की देव तुमच्या पापांना क्षमा करो. तर हे चला आज याचं आपण उत्तरच जाणून घेऊया की तो असं का रोज म्हणतो आपल्याला. तो भिकाऱ्याच्या मागे मागे फिरत होता, म्हणजे भिकारी जिथे जिथे भीक मागायला जायचा तिथं ते लोपून त्याच्या मागे तो बसायचा. असं दिवसभर भिकारी भीक मागला, पण त्या दिवशी काही त्याला कोणी भीक दिली नाही आणि ज्यांनी त्याला शिवीगाळ केली, काय केलं तरी तो सर्वांना एकच बोलायचा की देव तुमच्या पापांना क्षमा करो. तो घरी जेव्हा जायला निघाला, संध्याकाळ झाली, तो घरी जायला निघाला. घरी गेल्यानंतर एक खाटावरती एक म्हातारी झोपलेली होती, ती त्याची बायको होती, झोपलेली होती. ती बघितलं की भीक मागून आली आहे, तर ती उठून बसली. उठून बसल्यानंतर त्या भिकेच्या कटोऱ्यामध्ये अर्धीच भाकरी होती, ते पण शिळी भाकर होती. तर तिने विचारलं की आज तुम्हाला एकच म्हणजे अर्धीच शिळी भाकर भेटली आहे का, आणि डोक्याला कसं लागलं, रक्त कसं येतं? तर तो बोलला की हो, मला आज अर्धीच शिळी भाकर भेटली आहे आणि जो पण मला भेटलं त्याने मला काही दिलं नाही, त्याने मला शिवीगाळ केली आणि एकाने तर मला दगड फेकून मारला. हे सर्व काही सावकार बघत होता.
हे सर्व काही सावकार बघत होता लोकून की भिकारी असा का रोज म्हणतो ते ऐकण्यासाठी तो सावकार त्याच्या घरापर्यंत आला. आणि तो तिला बोलतो की आज मला अर्धी शिळी भाकर दिली, जो पण भेटला त्याने कोणी शिवीगाळ केली तर एकाने मला दगड फेकून मारला. तर तो म्हातारा बोलतो की हे तर आपल्याच कर्माचे फळ आहे, आठवतं ना तुला? त्या म्हातारीला तो बोलतो की तुला आठवतं ना मागचे दिवस की आपण किती श्रीमंत होतो, आपल्याकडे काहीच कमी नव्हतं, गाडी, घर, बंगला, नोकर चाकर सर्व काही आपल्याकडे होतं. आपल्या दरवाजामध्ये रोज एक भिकारी भीक मागण्यासाठी येत होता, आंधळा भिकारी. तो भीक मागण्यासाठी आल्यावर आपण त्याला भीक तर द्यायचंच नाही, तो आपल्याला भाकर मागायचा तर आपण त्याच्या कटोऱ्यामध्ये कोरे कागद टाकायचो. रस्ता दाखवण्यासाठी आपण त्याची कधी मदत केली नाही, आपण त्याला खूप म्हणजे त्रास दिला. एक दिवस तर मी त्याला वाटी फेकून मारली, तर तुला हे सगळं आठवतं ना? ते म्हातारी बोलली हो मला सर्व आठवतंय. की तो आपल्याला बोलायचा की मला रस्ता दाखवा, तर मी त्याला कधी रस्ता दाखवला नाही, कधी त्याला भीक दिली नाही, कधी त्याला मी पोटभर जेवण दिलं नाही. आता हे आपण जे भोगत आहे हे आपल्या कर्माची फळं भोगत आहे. तेव्हा तो भिकारी आपल्याला बोलायचा की देव तुमच्या पापाचा हिशोब घेणार म्हणून, मी तर घेणार नाही पण देव तुमच्या पापाचा हिशोब घेणार, असं तो सतत आपल्याला म्हणायचा. आणि आज आपले हे हाल आहे, दगड मारला, कोणी काय केलं, कोणी त्रास दिला, शिवीगाळ केला, तर माझ्या तोंडातून सगळ्यांसाठी आशीर्वादच निघतो की देव तुमच्या पापांना क्षमा करो. कारण जसं आपण भोगलाय तसं त्या लोकांनी भोगायला नको, म्हणून मी प्रत्येकाला म्हणतो की देव तुमच्या पापांना क्षमा करो, हेच माझ्या तोंडातून निघतंय. तेव्हा त्या सावकाराला समजलं की हा असा का म्हणतो की देव तुमच्या पापांना रोज क्षमा करो. मग असं म्हणत म्हणत ते दोघं जणांनी अर्धी भाकर होती ते दोघांनी वाटून खाल्ली आणि रात्री झोपी गेले. सकाळी दिवस निघाल्यानंतर परत तो भिकारी भीक मागण्यासाठी सावकाराच्या दरवाजामध्ये गेला. सावकारांनी त्याला दोन भाकरी, सावकारांनी दोन भाकरी आणि भाजी आधीच काढून ठेवलेली होती. जसा तो भिकारी मागायला आला तसं त्यांनी ते दोन भाकरी आणि भाजी त्या भिकाऱ्याला दिली आणि बोलले की बाबा मला क्षमा करा आणि तुम्हाला रोज कुठेही भीक मागण्याची गरज नाही, तुम्ही रोज माझ्या इथून भाकर आणि भाजी घेऊन जात जा, तुम्हाला काहीही कुठल्याही गोष्टीची गरज पडेल तर तुम्ही माझ्याकडे या आणि माझ्याकडून घेऊन जात जा. तर तो भिकारी त्याला ते दोन भाकरी आणि भाजी घेतली आणि बोललं की देव तुमचं चांगलं करो, देव तुमचं चांगलं करो, देव तुमचं भलं करो, असा आशीर्वाद दिला आणि तो भिकारी निघून गेला. तर स्वामी भक्तांनो, हे आहे कर्माचं फळ. माणूस कर्म करतो, दुसऱ्याला दोष देतो, दुसऱ्याला दुःख देतो, दुसऱ्याला त्रास देतो, खोटं बोलतो, पण माणसाचे कर्म माणसाला हे भोगावेच लागतात. तर म्हणून म्हणतात ना, कधीही दुवा घ्या, बददुवा कोणाची घेऊ नका, कोणाचं मन दुखवू नका, कारण आपले कर्म कधी आपल्यापर्यंत फिरून येतील हे सांगल्या जात नाही. तर अशी आहे ही छोटीशी कथा, तुम्हाला समजलीच असेल. आशा करते ही कथा तुम्हाला समजली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.